एक दोन म्हण परत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18, 9.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटंसं चिमुकलं आहे, 1 2 म्हणण्याचा पूर्ण छानपैकी प्रयत्न केला आहे बरं का. लहान वयामध्ये असंच होतं गडबड, पण एवढा छोटा मुलगा आहे, एवढं जोरजोरात बोलत आहे, एवढं डेअरिंगनं बोलत आहे, त्याला वाटतही नाही की मी चुकीचं वगैरे बोलतोय, हळू बोलत नाही. तर मोठा होऊन नक्की हा पोलीसमध्ये किंवा आर्मीमध्ये भरती होणार आहे असं मला वाटतंय. आणि चिमुकल्याचं 7 आणि 17चं काहीतरी वेगळंच वांदा आहे वाटतं बरं का, तो शब्द तो घेतलाच नाही आहे. तर तुम्हाला या चिमुकल्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.